श्लोक चाळीसावा. इंद्रियाणि मनोबुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. अर्थ, इंद्रिय, मन, बुद्धी ही याचे अधिष्ठान आहे. यांचा व्यापार द्वारा किंवा मदतीने हा काम ज्ञानाला आच्छादित करून प्राण्याला मोह पाडत असतो. विवरण. मागील श्लोकात कामाची कधीच तृप्ती होत नाही असं सांगितलं आहे आणि या श्लोकात हा काम माणसाच्या मन, बुद्धी व इंद्रिय यांचे द्वारा आपला हेतू साध्य करीत असतो आणि तो यांना मोह पाडत असतो व खऱ्या ज्ञानापासून दूर ठेवतो असे सांगितले आहे. आपल्या जीवनात कर्माची निवड करताना म्हणजे कामाची निवड करताना माणूस इंद्रियांना अनुकूल असेल किंवा काम करताना अगदी कमीत कमी आपल्याला त्रास कसा होईल याचा म्हणजेच सुखाचा विचार करून आपल्या कर्माची निवड करतो. म्हणजे कर्माची निवड कशा काम कशा प्रकारचे आहे यावर अवलंबून असते. असा काम शरीरामध्ये पाच ठिकाणी असतो. आपल्या सर्व क्रिया शरीर, इंद्रिय, मन व बुद्धी यांच्याद्वाराच होत असतात. प्रत्येक इंद्रियाला आपापली इच्छा असते. कान, नाक, डोळे, मुख, त्वचा इत्यादी सर्व ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय यांचा यात समावेश आहे. कारण यांचे द्वारा होत असलेल्या प्रत्येक कर्मात इच्छा आहे आणि या कामनेतच जगातील प्रत्येक बंधनसुद्धा आहे किंवा कामना ही एकमेव बंधन आहे. कामना ही देहाभिमानी लोकांना मोहित करते. येथे शरीर व आत्मा दोन्ही भिन्न भिन्न आहेत हे लक्षात घ्यायला हवे. आत्मा म्हणजे देहीन, तो शुद्ध स्वरूप आहे आणि त्याला काम काही बाधू शकत नाही. तो ज्ञानमय व अलिप्त असतो, त्याला मोहसुद्धा होत नसतो. मात्र बुद्धीला मोह होतो. याचं एक छान उदाहरण सांगते की आपण एखादी वेळ रस्त्याने जात असतो आणि कुठेतरी रस्त्यात एखादी सोन्याची किंवा अशी काहीतरी जरा चांगली किमती वस्तू पडलेली आपल्याला दिसते. आपण त्या वस्तूकडे पाहतो आणि एक क्षण थांबतो सुद्धा, पण लगेच आपण पुढे जाण्याचा विचार करतो, कारण आपल्याला आतून आवाज येतो की ही वस्तू तुझी नाही आहे, तुला काय करायचं आहे त्याच्याकडे बघून तरी, आणि काय तू आपली चल तुझ्या मार्गाने पुढे जा.
आणि ती आपल्याला काय करायची आहे, कशाला आपण उचलायची असं वाटून आपण पुढे जाण्यासाठी पाऊल उचलतो. पण लगेच दुसऱ्या क्षणी असं वाटतं की अरे हां ठीक आहे, ही आपली वस्तू नाही आहे, ही दुसऱ्या कोणाची तरी, हे जरी खरं असलं तरी ती वस्तू आपण जर घेतली नाही तर आपल्या मागून येणारा दुसरा कोणीतरी ती घेईलच ना. म्हणजे ती ज्याची आहे त्याला तर ती मिळणार नाही, मग मी घेतली तर काय हरकत आहे. आणि त्याचवेळी नेमके आपल्याकडे कोणी पाहतसुद्धा नाही आहे तोवर ती वस्तू आपण उचलून घ्यावी असं वाटतं. आणि इथेच मोहाने आपले काम पूर्ण केलेले असते. सुरुवातीला ती आपली नाही म्हणून घेऊ नये असा आतून आलेला इशारा दूर सारला गेला. कोणतीही वाईट गोष्ट करताना माणसाला आतून एक संदेश नेहमीच येत असतो आणि त्यावेळी तू हे करू नको, ते चांगलं नाही आहे असं सांगितलं जातं. पण अशा वेळी आपली बुद्धी व मन ते ऐकतंच असं काही नाही. असा हा काम इंद्रियांमध्ये, मनांमध्ये, बुद्धीमध्ये व मानलेल्या अहममध्ये म्हणजे मी मध्ये अर्थात कर्त्यामध्ये असतो. आपला मीपणा हा मानलेला असतो आणि हा मी म्हणजे कोणी विशेष वर्ण, आश्रम, पंथ, रूप, संपदा या ठिकाणी अगदी विशेषत्वाने आपले अस्तित्व दाखविणारा असतो. म्हणजे माझा धर्म, माझा पंथ, माझं रूप, माझे पैसा असं सगळं जे माझं प्रत्येकाला वाटत असतं तेच हे त्याचे अस्तित्व किंवा तोच हा त्याचा अहम असतो. याच्या त्या विशेषत्वाने कार्य करण्यामुळेच किंवा या विशेष कामनेमुळे पाप घडते. तसा विचार केला तर पाप हे भोगून नष्ट होणारे असते, पण जोपर्यंत आमचे अस्तित्व आहे तोपर्यंत नवीन पाप घडत राहते आणि आपल्या पूर्व पापात त्याची भर पडत जाते. अशा रीतीने विचार केला तर कामना हेच एकमेव बंधन आहे. जो या कामनेपासून मुक्त होतो तो ब्रह्मभाव प्राप्त करतो. एतैर्विमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम. कामनेमुळे माणसाचे हातून योग्य गोष्टीचे आचरण होत नाही व नको त्याच गोष्टी केल्या जातात. कामात क्रोधोभिजायते आणि क्रोधात भवती संमोहः. कामात बाधा आली की क्रोध येतो आणि क्रोध आला की माणसाची सारासार विचारशक्तीच नष्ट होते आणि ती काम करत नाही. तो संभ्रमात म्हणजेच मोहात पडतो. मात्र काम पूर्ण झाला की मात्र त्याला लगेच लोभ होतो. आणि तसे पाहिले तर मोह व लोभ ही अगदी सख्खे शेजारी किंवा सख्खी भावंड आहेत असे म्हटले तरी चालेल. अशा रीतीने काम हा इंद्रिय, मन, बुद्धीद्वारा देहाभिमान पुरुषाला मोहित करत असतो.
काम हा रजोगुणामुळे उत्पन्न होत असला तरी मोहामुळे तो तमोगुणाचे कार्य करतो व देहाभिमानी लोकांच्या ज्ञानाला झाकून इंद्रिय, मन, बुद्धी यांना मोह पाडतो किंवा मोहित करतो. यामध्ये प्रथम मनात कामना केली जाते. ती पूर्ण करण्यासाठी बुद्धीचा उपयोग करून योजना आखली जाते. इंद्रिय सुखाचे प्रलोभन आपल्याला प्रेरणा देतच असते. मग इंद्रिय मनाला ती गोष्ट करण्यास भाग पाडतात. मन व इंद्रिये बुद्धीला आपले म्हणणे मान्य करायला लावतात. अशा प्रकारे देहाभिमानी ज्ञानाला झाकून कामना पूर्ण करतो. मी व माझे असे समजणे हाच तो देहाभिमान होय. आणि असा माणूस जड वस्तूंना महत्त्व देतो आणि अशाच महत्त्व दिल्यामुळे वर सांगितलेल्या गोष्टी घडत जातात. कारण कामक्रोधच ज्ञानाचे खरे शत्रू आहेत असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे थांबूया.